सुप्रभात मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन एका vlogमध्ये. तर सकाळचे सहा वाजले आहेत. तर हा माझा गॅलरी समोरचा भाग आहे. मस्त शांत असं हे वातावरण आहे सकाळी सकाळचं. मस्त हिरवीगार झाडं दिसत आहे. समोरच तुम्हाला मेट्रो स्टेशनही दिसत असेल. तर हा पश्चिमेचा भाग आहे, त्यामुळे इथे तुम्हाला सूर्य दिसणार नाही. दुपारी बारा नंतर ह्या साईडला सूर्य येत असतो. तर फ्रेश होऊन सर्वात अगोदर मी प्राणायाम रोज करत असते. लोम विलोम, भ्रामरी वगैरे मी करत असते. सकाळी प्राणायाम केल्याशिवाय मी कामाला सुरुवातच करत नाही. प्राणायाम करायला लागल्यापासून मला माझ्यातच खूप फरक जाणवू लागला, त्यामुळे मी न चुकता रोज प्राणायाम करत असते. प्राणायाम केल्यानंतर कपडे चेंज करून लगेचच मी जिमला जाण्याची तयारी चालू केली. साडेसहा ते सातच्या दरम्यान मी जिममध्ये जात असते. तर हे आमचं जिम आहे, घरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर बऱ्याच दिवसापासून मी जिम लावलेली आहे, पण मध्ये कोरोनाच्या काळात जिम बंद असल्यामुळं जरा खंड पडला होता. तर आता दोन महिन्यापासून मी परत जिम जॉईन केलेली आहे. तर एक तास एक्सरसाइज करून आल्यानंतर घरी येऊन आंघोळ केली आणि लगेचच मिस्टरांचा डबा बनवायला सुरुवात केली. तर पावणे नऊपर्यंत मला डबा रेडी करावा लागतो. सकाळी जरा धावपळच होत असते.
चल मिला, चल जेवायला. हे आहे मिलाचं चिकन राईस विथ व्हेजिटेबल्स. याच्यामध्ये भोपळा, लाल भोपळा, गाजर हे सर्व घातलेलं आहे. तरी पण ती येत नाही बघा, तरी पण ती लवकर जेवायला येईना. चल मिला.
आधीच्या vlogमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की मी जे काही ऑनलाईन घरासाठी वस्तू घेईल ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल म्हणून. तर हा माझ्या लग्नातला मसाला डबा आहे. मला लग्नामध्ये रुखवतामध्ये दिलेला होता हा डबा, पण त्याची अवस्था बघा कशी आहे. तर बघू शकता, याची एक सातवी जी वाटी आहे ती मिसिंग आहे. सामानाचं ट्रान्सफर बऱ्याच ठिकाणी एक दोन वेळेस ट्रान्सफर केलं, त्याच्यामुळं त्या गडबडीत एक वाटी हरवली. आणि ह्याला एक दोन वर्ष झालं मी असाच डबा वापरते, पण दुसरं घ्यायचं काही मी इथं विचारही नव्हता केला. मुली बाहेर जाताना मी त्यांना दोघींनाही चांगले मसाले डबा घेऊन दिले, पण त्यावेळेसुद्धा मी माझ्यासाठी डबा नाही घेतला. तर असाच मी डबा वापरत होते. आणि ह्या डब्याचं काय होतं की याचं आहे ना मसाले असे खाली सांडतात, कधी डबा हलला बिलला तर काय होतं, असे मसाले यामध्ये सांडतात खाली, ह्यातलं त्यात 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 होत असतं. बघितलं, हे असं मसाले सांडतात. थोडा जरी तिरका झाला की इथले मसाले सांडतात. online shopping करताना मला एक असाच एक मसाले डबा दिसला आणि तो मला खूप आवडला, तर तो मी तुम्हाला आता दाखवते.
तर हा masala dabba, तर ह्या मसाले डब्याला ना असं काच आहे, ट्रान्सपरंट काच आहे. आणि हे आता नंतर ह्याला आतून एक कोटिंग केलेलं आहे, ते नंतर आपल्याला काढायचं आहे, प्लास्टिक लावलेलं आहे खा स्क्रॅचेस येऊ नये म्हणून. तर असं हे याला झाकण आहे. त्यानंतर यामध्ये हे तीन चार चार असे स्पून मिळालेले आहेत, छान आहेत, क्यूट आहेत हे. त्यानंतर ह्यामध्ये ह्या साईजचे असे डबे येतात, बघू शकता असे डबे. आणि हे डबेसुद्धा ट्रान्सपरंट आहे, याचाच आपल्याला आतलं प्लास्टिक काढायचं आहे. तर हे बघा ट्रान्सपरंट दिसतंय. तर असे हे डबे आहेत एवढ्या साईजचे. मग असं याच्यामुळे काय होतं की यातले त्यात मसाले होत नाही, मसाले डब्बा जरी पडला तरी मसाले सांडत नाही, यातले त्यात होत नाहीत. तर असे हे डबे आहेत. तर हे किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ डबे आहेत हे, आणि हा एक मोठा डब्बा आहे. तर ह्याचं पण झाकण ट्रान्सपरंट आहे, त्यांनी व्यवस्थित पॅक करून दिलेलं आहे. तर हे हे आपल्याला आपल्या प्लास्टिक कागद आहे तो काढायचा आहे. आणि ह्याच्यात तुम्ही खडे मसाले वेगवेगळे चार कंपार्टमेंट दिलेत, याच्यामध्ये तुम्ही चार ठिकाणी चार खडे मसाले वगैरे ठेवू शकता याच्यात. तर एवढा हा डब्बा आहे. आणि हा निघतोय का? हां, हे असं धुण्यासाठी तुम्ही मग हे असं बाहेर काढून धुवूसुद्धा शकता. आणि स्टीलचं म्हणाल तर त्यानंतर हे डब्बा खूप मोठा आहे, चांगला आहे आणि क्वालिटी चांगली आहे, चांगला आहे, जड आहे आणि चिरण्याची काही शक्यता वाटत नाही डब्बा. तर असा हा डब्बा आहे. तर हे मला खूप आवडलं. हे असे झाकणं असल्यामुळं मी हा डब्बा घेतला आहे खरं तर, की माझं बऱ्याचदा हातातून डब्बा पडून ना सगळे मसाले एकत्र झालेले आहेत बऱ्याच वेळा. तर आपल्याला हे असे डब्बे छान मिळालेले आहेत, जरा वेगळं म्हटलं काहीतरी. तर याचं आता आपण प्लास्टिक याचं काढू आपण, म्हणजे हे अजून क्लिअर दिसेल. तर असे हे आपले डब्बे आहेत. तर याचं असं हे प्लास्टिक आपण असं हळूच काढून घ्यायचं. ट्रान्सपोर्टमध्ये काही खराब होऊ नये, क्रॅचेस येऊ नये म्हणून हे असं लावलेलं आहे. आता ते एकदम ट्रान्सपरंट दिसतंय बघा. तर सगळ्या डब्याला आतून थोडंसं कोटिंग आहे. आता ह्याचंसुद्धा याचंसुद्धा प्लास्टिक निघणार आहे.
ट्रान्सपरंट झालं म्हणजे मग आपल्याला मसाले वगैरे व्यवस्थित दिसतात, कोणत्या काय डब्यात आहे ते पटकन दिसतं आपल्याला. तर एवढे सर्व आयटम आपल्याला मिळालेले आहेत हे सगळे. हा मोठा एक डब्बा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ छोटे डब्बे, हा एक मोठा, याच्यामध्ये चार म्हणजे बारा बारा याच्यात बसणार आहे. आणि त्याचा मोठा डब्बा आणि त्याचं झाकण, त्याबरोबर चार चमचे. तर ह्या प्रोडक्टची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली की हे झाकणाचं, मला तर फार पटलं हे की मसाले इकडे बऱ्याचदा आपल्याला प्रॉब्लेम होतो, मसाले सांडतात वगैरे, तर त्यासाठी तर हे मला खूप छान वाटलं, म्हणून मी खरंच हे ऑनलाईन ऑर्डर केलं. आणि माझा तो मसाले डबा खराबच झाला होता, म्हणजे एक वाटीच नव्हती, तर रेसिपी करताना मला ते सगळं काढायला खूप अवघड जायचं, खूप वेळ जायचा माझा त्यामध्ये, पण हे आता बरं पडलं मला. आता एक एक करून मी आता ह्यामध्ये मसाले भरून घेते. तर मला प्रत्येक वेळेस असं वाटीमध्ये घ्यावं लागायचं, प्रत्येक वेळेस मसाला रेसिपीच्या शूट करताना. असं एका डब्यात हाताजरशी आलं की मी सकाळच्या घाई गडबडीत म्हणा डबा वगैरे करायचा असेल तर आपण पटकन हे करू शकतो. नंतर ओवा, ओवा आपल्याला थालपीठ करताना लागतो, मग तो इकडे तिकडे शोधण्यापेक्षा याच्यामध्येच ठेवून दिलेलं बरं. आता चला खडे मसाले याच्यामध्ये काही ठेवूया, जे बसत आहेत ते असे छोटे छोटे ठेवते.
तर असा हा रिगालो रिगालो ब्रँडचा डब्बा आहे, खूप मजबूत आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. तर बघू शकता, असं ठेवलं तरी सांडत नाही, काय नाही. असा आहे हलवा. तर मसाले आतले सांडणार नाही त्याची, याच्यासाठी मी हा घेतला आहे. तसा साईजमध्ये मोठा आहे, हाईट खूप आहे याची, पण चांगला आहे. तर दोन्हीची साईज मी तुम्हाला दाखवते. हा फक्त थोडासा इथं हाईटमध्ये जास्त आहे, इथे थोडासा मोठा आहे, हे झाकण फक्त मोठं आहे आणि बाकी साईज म्हणाल तर हा एवढं जास्त आहे. बाकी तर ठीक आहे, एवढं काही याच्यापेक्षा हा काही जास्त मोठा नाही आहे. म्हणजे कॅरी करायला सोपं जातं आहे प्रत्येक वेळेस कॅरी करायला, आणि ठेवायला जागा आहे तर आहे चांगला. आता त्यानंतर हे दुसरं पार्सल मागवलेलं आहे. हा पण एक डब्बाच आहे, तर तो दाखवते. तर हा मी तर इथं हा नॉब आहे, उघडायला सोपं जातं. तर हा पण मसालाच डब्बा आहे, पण मी हा रांगोळीसाठी वापरणार आहे. तर हा मी रांगोळीसाठी आणलेला आहे. याच्यात मी आता रांगोळी भरून ठेवणार आहे आणि रोज दारापुढे रांगोळी काढायला सोपं जाईल. आधी होता माझ्याकडे डब्बा, पण तो पण तो पण आता मिसयूज मिसप्लेस झाला आहे. तर मग मी हा हा एक डब्बा मागवला आहे.
तर तुम्हाला हे डबे कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.